नमस्कार, V V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या आपण आलो आहोत कामोठे या ठिकाणी आणि इथे मोठ्या प्रमाणात भव्य अ, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथे आयोजित करण्यात आलेला आहे दही दहीहंडी महोत्सव. तर या महोत्सव अ, अनुषंगाने आपल्यासोबत अ, इथे काही अ, प्रमुख पाहुणे आहेत, अ, जे आयोजक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काय सांगाल, आजचा दहीहंडी उत्सव आहे, किती वर्षापासून करताय आपण?
आज चार ते पाच वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कामोठ्यामध्ये आम्ही हा दही महोत्सव साजरा करत असतो. आणि दहीहंडा महोत्सव बोललं तर आपल्या महाराष्ट्राची संस्कृती, जे श्रीकृष्णाने आपल्या सौगाड्यांबरोबर माखन सर्वांना कसं डिस्ट्रीब्यूट करून वाटून खाल्लं पाहिजे याचं उच्च उदाहरण आणि माणूसाचा एक मनोरमा करून एक शेवटच्या घटकाचा माणूस हा वरच्या थरापर्यंत कसा जाऊ शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजेच ही दहीहंडी आणि दहीहंडी. आणि जेणेकरून याच्यात आपल्याला शिकवण भेटत असते की समाजात जगता वेळेस ज्यांनी ज्यांनी आपल्यासाठी मदत केलेली आहे, आपल्याला हे के- अ, प्रगतीसाठी आपल्याला हातभार लावलेला आहे, त्याला कधी न विसरता शेवटच्या टोकापर्यंत आपण पोहोचायचे प्रयत्न
सर, आपण अ, सामाजिक कार्यामध्ये तत्पर असता नेहमी, तर या अ, अनुषंगाने आपल्या वॉर्डातील ज्या ज्या समस्या आहेत त्या कशा येणाऱ्या निवडणुकीपासून कसं लोकांना तुम्ही हँडल करणार आहात?
समस्या नक्कीच आहेत, पण ज्या ज्या समस्या निघालेल्या होत्या भारतीय जनता पार्टी कामोठे आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून जी कोणती समस्या असेल त्याला वेळोवेळी वाचा करून त्याला न्याय द्यायचा प्रयत्न हा भारतीय जनता पार्टी कामोठे मंडळाच्या वतीने आम्ही सर्वांनी केलेला आहे. की जेणेकरून आत्ताच एक मोठा आम्ही एक अ, कामोठ्यासाठी फायर स्टेशन ॲप्लिकेशन करून आज आमच्या याच्यात सेक्टर बत्तीस प्लॉट नंबर पाच हा ॲक्विजिशन करून घेतला आणि येणाऱ्या काळात काही दिवसाआधी निविदा काढण्यात येईल.
सर, दहीहंडी महोत्सवाबद्दल अ, लोकांना काय आपण संदेश देऊ?
मी आता जस्ट बोललो तसंच की आपण एक अ, याच्यातून स- घेतलं पाहिजे की मानवी मनोरमा तयार करून एक खालचा माणूस शेवटच्या घटकापर वरच्या थरापर्यंत जात असतो आणि ती ए, दहीहंडी फोडल्यानंतर त्याचा स्वाद खालच्या थराच्या माणसापर्यंतही पोचला पाहिजे, एकजुटीने पोचला पाहिजे. हा जिवंत उदाहरण म्हणजे दहीहंडी. आणि ते जे श्रीकृष्णाने आपल्याला शिकवलेलं आहे त्याचाच आपण पुनरुत्थान करून आपली संस्कृती आणि आपल्या माणसांना आपण टिकवले पाहिजेत.
आपल्याकडे आहेत बीजेपी नेता अ, हॅपी सिंगजी, जे आमचे अ, परम मित्र आहेत. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज दहीहंडी उत्सवात मोठ्या प्र- उत्साहात सगळे जनता उपस्थित आहे, क्या बताएंगे सर?
मैं एक ही चीज़ बताना चाहूँगा कि बाकी जगह आपने देखा रहेगा किसी न किसी ने सब मंडलों की तो नाम से रखा है, लेकिन मैं आमदार प्रशांत ठाकुर जी को मतलब मन से धन्यवाद बोलना चाहता हूँ कि उन्होंने हमारे को चारों को चॉइस करके और भारतीय जनता पार्टी के नाम से हमने ये दहीहंडी उत्सव हर साल करते हैं और आगे आमदार प्रशांत ठाकुर जी का हमारे पे विश्वास रहेगा. ये अकेला चार जन का नहीं है हमारा, ये पूरी भारतीय जनता पार्टी का है, युवा मोर्चा, महिला मोर्चा. इस वजह से आगे भी संधि भारतीय जनता पार्टी और आमदार प्रशांत ठाकुर हमारे को देते जाएं, इससे ही बढ़ते बढ़ते प्रोग्राम हम करते रहेंगे.
तर हे होते आपल्यासोबत अ, भारतीय जनता पार्टीचे काय सामाजिक कार्यकर्ते, जे वेळोवेळी आपल्या कार्याने या अ, सामाजिक अ, अ, प्रावधानाचा लोकांमध्ये जागरूकता ठेवतात.
हरजिंदर कौर हॅपी सिंग मॅडम यांना विनंती करतो की हे पारितोषिक आपल्या हस्ते वितरित व्हावं.
व्हिडिओ जर्नलिस्ट हरीश पवारसह मी शिरसाट, नवी मुंबई, कामोठे.
सन्माननीय हरजिंदर कौर हॅपी सिंग मॅडम यांना मी विनंती करतो, हे पारितोषिक आपल्या हस्ते वितरित व्हावं.
पुढचा फुटेज घे, पुढचा फुटेज, पुढचा फुटेज, पुढचा फुटेज घे. तो काढ, माईक काढ खालचा, कंडेन्सर काढ खालचा, येऊ दे.
हेलो, अ, कामोठा पुलिस स्टेशन के बेडवे मैडम है, मैं उनको रिक्वेस्ट करूंगा स्टेज पे आने के लिए. Madam please.